पितृपक्षात काळ्या तिळांशिवाय श्राद्ध अपूर्ण मानलं जातं. पण असं का? आपल्या हिंदू शास्त्रानुसार तीळ हे पवित्र धान्य मानलं जातं. श्राद्धाच्या वेळी काळे तीळ पाण्यात मिसळून तर्पण केलं तर ते थेट पितरांपर्यंत पोहोचतं. भाद्रपद पौर्णिमेनंतर सुरू होणारा सोळा दिवसांचा पितृपक्ष काळ मृत पूर्वजांना समर्पित असतो. या काळात लोक श्राद्ध, तर्पण विधी करतात आणि पिंडदान करतात. पिंडदान हे मृत आत्म्यांसाठी बनवलेले अन्न आहे. काळ्या तिळांमध्ये वातावरण आणि शरीराच्या आत असलेली नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची शक्ती असते असे मानले जाते. काळ्या तिळांचा वापर करून लोक पृथ्वी आणि स्वर्ग यांच्यातील पितृलोकात भटकणाऱ्या त्यांच्या मृत पूर्वजांना आमंत्रित करतात. लोक विशिष्ट मंत्रांचा जप करत आपल्या पितरांना पाण्यासह काळे तीळ अर्पण करतात. पुरोहितांच्या मते या मंत्रांमध्ये काही विशिष्ट ऊर्जा असते, त्यामुळे काळे तीळ सक्रिय होतात आणि मृत नातेवाईकांना पिंडदान स्वीकारण्यासाठी पृथ्वीकडे आकर्षित करतात. हे विधी मृत आत्म्यांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांना मोक्ष मिळवण्यासाठी केले जातात.